नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण इतिहासात प्रथमच आपल्या कोकणातील बहुरंगी नमन परदेशात जाऊन सादर होणार आहे. याचा आम्हा सर्व कोकणकरांना खूप खूप अभिमान वाटतं. शिवभक्त कोकण लोकनाट्य नमन मंडळ मुंबई यांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्व टीमला, सर्व कलाकारांना. व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नमन मंडळाचा प्रवास ते परदेशात नमन सादर होण्याचा प्रवास.
ते सहज होतं की आपण ना बोललोय सरांना की सात समुद्रा पार आपण आपल्या लोककला गेली पाहिजे. पण मग ते जेव्हा जाईल तेव्हा सगळ्या लोकांचं लक्ष जाईल त्या गोष्टीकडे, आपल्या लोककलेकडे. मग त्यानंतर मग खूप नमन परत जाऊ शकतील, म्हणजे पहिले हा प्रवास होता. त्यामुळे ती चुणूक तेव्हापासूनच होती की यस आपल्याला जायला पाहिजे. आणि मग आणि हा आता साध्य होतोय. आणि बेसिकली हा तसं बघायला गेला तर हा विजय एकट्या नमनाचा आहे, कुठल्या शिवभक्ताचा नाही असं मी मानतो. तर हा सगळ्या नमन जपणाऱ्या सगळ्या कलाकारांचा आहे, त्यांची मेहनत आहे. कारण आता आपल्याला दिसते सगळ्यांची मेहनत आहे या गोष्टी पाठीमागं. आणि नमन ही अशी एक कला आहे की ज्याच्यातून कोकण एकवटलं जातं, नाही का. आणि त्याच्यामुळे लोक खूप गर्दी करतात आणि आपलं कोकण आनंदाने नाचतं, याचं कारण आपलं लोककला आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळेच मला वाटतं हा विजय आमचा नाही तर सगळ्यांचा आहे, सगळ्या नमन कलाकारांचा आहे. 2 दिवस 2 वर्ष झाली सतत दर दिवशी रात्री झोपताना हाच प्रश्न. आता उद्या म्हणजे आम्ही काय प्लॅन करतोय, घरी गंमत सांगायचं झालं तर आम्ही 3 देशांशी संपर्क साधला ॲक्च्युली या एका गोष्टीसाठी.
हां.
एखादा आयोजक पकडतो, त्याच्या थ्रू जातो, पण ही तशी मॅनेजमेंट नाही. इथं तिथं राहणारा वेगळा असेल, कोणतरी मॅनेज करेल, परत तिथं ऑर्गनायझर कोणतरी वेगळा असेल, कारण आपल्याला ते सिस्टीमच माहीत नाही. ते प्रेक्षक आणणं, पब्लिक आणणं हे एक मोठं चॅलेंज आहे. कोण आणणार आहे म्हणजे ते आपल्यालाच माहीत नाही, मराठी अमराठी आहेत लोक हे पण माहीत नाही, मग ते मॅनेज करणं ते. आणि आता जी जातात परदेशात ती सगळी 5 वर्ष टिकलेली चांगली जी माणसं आहेत.
परदेशामध्ये जाण्याचा मान पटकावते तुमचं नमन, त्याबद्दल काय सांगाल?
ओके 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 परदेशात म्हणजे आपण पटकवला अशातला भाग नाही आहोत, कारण आम्ही कोणतरी श्रेष्ठ आहोत असा तो मेसेज जातो, पण तो जरा चुकीचा आहे, कारण ही लोककला आपल्या पूर्वजांनी दिलेली आहे. आणि तसं पाहता म्हणजे हे का हा घाट घातला त्याचं कारण असं की मी एका सह्याद्री वाहिनीवर पहिल्यांदा एकदा निवड झाली होती माझी ॲज अ ॲक्टर म्हणून. तेव्हा पण मी नमन हा माझा बेस होता, म्हणजे वाडीपासून आपण स्टार्ट झालेलं नमन, आमचं गावाचं नमन. तर त्यानंतर असं वाटायला लागलं की ह्याला राजमान्यता मिळायला पाहिजे असं सगळीकडे बोलायचे लोक, बरोबर. पण राजमान्यता मिळणं हे ठीक आहे, पण पुढे जाऊन मग त्याला जागतिक लेवलला कोणाला माहीत आहे की नाही माहीत आहे हे पण हा एक विषय होता. तर तेव्हा पण मी असं एक आमचे लेखक होते शांताराम चौगुले, यांना बोलता बोलता असं बोललेलं, यार ते म्हणाले खूप अभिनंदन तेव्हा त्यांनी केलं. तर तेव्हा मी असं त्यांना शब्द दिलेला की मी ट्राय करेन की ह्याच्यात खूप काही समाधानकारक काम करता येईल naman या क्षेत्रात. आता माणूस म्हणून प्रत्येकजण जन्माला येतो तेव्हा असं वाटतं की यार आपण ज्या पण क्षेत्रात काम करतो तर आपल्याला समाधान वाटलं पाहिजे त्या कामाचं. तर ही कुठेतरी घालमेल होतीच मनात. आणि मग पुढे जाऊन एक ते सहज होतं की आपण ना बोललो सरांना की सात समुद्रा पार आपण आपल्या लोककला गेली पाहिजे. पण मग ते जेव्हा जाईल तेव्हा सगळ्या लोकांचं लक्ष जाईल त्या गोष्टीकडे, आपल्या लोककलेकडं. मग त्यानंतर मग खूप naman परत जाऊ शकतील, म्हणजे पहिले हा प्रवास होता. त्यामुळे ती चुणूक तेव्हापासूनच होती की यस आपल्याला जायला पाहिजे. आणि मग आणि हा आता साध्य होतोय. आणि बेसिकली हा तसा बघायला गेला तर हा विजय एकट्या नमनाचा, कुठल्या शिवभक्ताचा नाही असं मी मानतो. तर हा सगळ्या naman जपणाऱ्या सगळ्या कलाकारांचा आहे, त्यांची मेहनत आहे. कारण आता आपल्याला दिसते सगळ्यांची मेहनत आहे या गोष्टी पाठीमागं. आणि naman ही अशी एक कला आहे की ज्याच्यातून कोकण एकवटलं जातं, नाही का. आणि त्याच्यामुळे लोक खूप गर्दी करतात आणि आपलं कोकण आनंदाने नाचतं, ह्याचं कारण आपली लोककला आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळेच मला वाटतं हा विजय आमचा नाही तर सगळ्यांचा आहे, सगळ्या naman कलाकारांचा आहे.
कोणत्या देशामध्ये naman सादरीकरण होणार त्याबद्दल आम्हाला सांगा.
ओके. तर गोष्ट ही की आम्ही पहिल्यांदा स्टार्ट केलं, हे 2-3 वर्षाची गोष्ट आहे. म्हणजे 2 वर्ष झाली आम्ही प्रयत्न करतो. आमचे आरते सर निर्माते, की ज्याने खूप आम्हाला चांगला सपोर्ट केला. परत विकास लांबोरे सर यांचं नाव आवर्जून घेईन, की ही लोककला आपल्याला जायचं हे कळलं होतं. म्हणजे मला तेव्हा समजत होतं आपल्याला करायचं आहे, पण त्यानंतर सपोर्ट किती जणांचा लागला तर ते लागला हे नाव खूप महत्त्वाचं आहे ज्या ज्या लोकांचा. आपले यूट्यूबर्स पण तुम्ही सगळे आहात लोकं की याने आपल्याला नाही का प्रेरित केलं, मला नाही कुठेतरी विसरत चाललं अशी गोष्ट नाही झाली. त्यामुळं ती खंत राहिली तर आपण प्रयत्न करायला पाहिजे. 2 वर्ष झाली सतत दर दिवशी रात्री झोपताना हाच प्रश्न, आता उद्या <laughs> म्हणजे आम्ही काय प्लॅन करतोय. घरी गंमत सांगायचं झालं तर आम्ही 3 देशांशी संपर्क साधला ॲक्च्युली या एका गोष्टीसाठी.
हां.
त्याच्यामुळे ही धडपड खूप होती आणि दर दिवशीचं चॅलेंज वेगवेगळं होतं, रिजेक्शन होतं लोकांचं. मध्ये आपलं एक घटना झाली होती देशात, त्याच्यामुळे 13 गेल्या वर्षी होणारा कार्यक्रम पूर्ण रद्द झाला, परत कोलॅप्स, म्हणजे याच्यात दुःख होतं आणि खूप काही त्रास होता, पण ते फायनली आता होतंय, हे खूप भारी वाटतंय.
हां, आणि आपल्या यूट्यूबर लोकांनी देखील गेल्या वर्षी यूट्यूब थंबनेल बनवली होती, त्यावरती पण बनवलं होतं, ते पण मनामध्ये असेल तुमच्या.
हो हो हो. Yes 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 <laughs> yes, thumbnail. आणि मला असं वाटतं मी पण बिलीव्ह करायचं यार, मला माझ्यापेक्षा तुम्हाला पण त्रास होत असेल, हे कधी जातंय, जातंय की नाही जातंय, किंवा काय खोटं आहे की खरं आहे, असं पण गोष्ट होत असेल.
हो.
पण तोपर्यंत मी पण बोलत नव्हतो त्या गोष्टींवर, कारण खूपच हे शेजारच्या गावात जाणारं naman आहे. कारण आता मी बेसिकली खूप म्हणजे लहानपणापासून म्हणजे माझे शंकर बाबा भुवडे यांच्या, म्हणजे माझे काका, ज्याने मला नमन कलेतली सगळी गणितं स्टार्टिंगपासून शिकवली, त्यात हयात नाहीत, मात्र ती एक प्रेरणा होती, एक जिद्द होती काहीतरी करण्याची. मन ते अनुभव खूप आहेत. म्हणजे लहानपणापासून आपण गावोगावी जाणं, म्हणजे एखाद्या गावात नमन मॅनेज करणे साधी गोष्ट आहे. मग गावोगावी जाऊन मी पायी पण नमनं केलेली आहेत, पेट्या घेऊन वगैरे आमच्या वाडीचं नमन. आणि त्यानंतर आपण बसेसने, ट्रॅव्हल्सने पण प्रयत्न केला, ट्रकने प्रवास केलेला आहे. आनंद वाटून तर ट्रेनने आणि आता विमानाने होतं आहे, हा एक चांगली गोष्ट आहे.
हां.
चांगला गोष्ट.
आणि सगळ्यात मला मी सांगताना ह्याच्यावर जास्त भर देईन, कारण लोकं आपल्या बायकोला घेऊन फिरायला जातात, नाही का, गर्लफ्रेंडला घेऊन फिरायला जातात, जॉबसाठी जातात, शिक्षणासाठी जातात, पण आम्ही आमची लोककला घेऊन जातो आहे, ह्याचा खूप समाधान आहे.
हां. आता तुम्ही दुसऱ्या देशामध्ये जाणार, तुम्हाला खूप अडचणी आल्या असेल आणि त्या देशामध्ये म्हणजे दुसऱ्या देशामध्ये जाण्याची काहीतरी प्रोसिजर असेल, तुम्हाला कोणत्या प्रोसिजरला सामोरं जावं लागलं?
होय. ओके. हां, प्रोसिजर सर खूपच आहेत. म्हणजे अगदी विजा, पासपोर्टपासून ते काढण्या, सगळ्या कलाकारांचं काढणं, मग त्यांची कागदपत्रे ओके असणं, इथपासून म्हणजे खूप डोके खाऊ, म्हणजे दर दिवशी वेगळे चॅलेंज. आमचा एक दिवस असा नाही गेला की आमच्या निर्मात्यांना फोन नाही गेला आमचा. दर दिवशी फोन, बाबा हे होतंय ते होतंय. आणि त्या प्रोसेसमध्येच, त्या धुंदीतच आपल्याला जायचं एकच छंद, असं असं ते होऊन गेलं होतं. आणि मॅनेजमेंटचं म्हणायला गेलं तरी एक मॅनेजमेंट नाही, म्हणजे आपण एखादा आयोजक पकडतो त्याच्या थ्रू जातो, पण ही तशी मॅनेजमेंट नाही. इथं तिथं राहणारा वेगळा असेल, कोणतरी मॅनेज करेल, परत तिथं ऑर्गनायझर कोणतरी वेगळा असेल, कारण आपल्याला ते सिस्टीमच माहीत नाही. ते प्रेक्षक आणणं, पब्लिक आणणं हे एक मोठं चॅलेंज आहे. कोण आणणार आहे म्हणजे ते आपल्यालाच माहीत नाही, मराठी अमराठी आहेत लोकं हे पण माहीत नाही. मग ते मॅनेज करणं, ते त्यांचं कन्व्हर्सेशन करणं, मग त्यांच्या मीटिंग मॅनेज करणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. म्हणजे ह्याच्यात आमचं खूप दिवस पण गेले आणि खूप लोकांना त्याच्यात उदय सामंत साहेब यांचं एक उल्लेख आवर्जून करू की त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला आणि म्हणजे आमच्या प्रवासासाठी त्यांनी एक जबाबदारी उचलली तसं. आणि बाकी जो खर्च आहे, आता खर्चाचीच गोष्ट आहे. आता एक तिकीट काढायला गेलो आपण 1000 जास्तीत जास्त आपण विचार करतो तिकिटांची, तिथं लाखोंचा म्हणजे लाखो जाते ही तिकीट एका, म्हणजे तिकीट किंवा हा खर्चच एक ओव्हरऑल एका कलाकाराचा बघायला गेला तर. तर हा तसा पण होता. पण आम्ही पण थोडंसं आम्ही पण स्वतःला विचारलं, येस आपण शिवभक्त म्हणून जेव्हा तयार झालो आहे, स्टार्टिंगला सर झालो तर माझं वय साधारण होतं असेल 24-23, तेव्हा नमन आम्ही स्टार्ट केलं. मला नमन बेसिकली स्टार्ट ह्यासाठी आपण झालं होतं कारण मुंबईतली वाहतात जी होते, कोकणी माणूस एकत्र नाही, त्याच्यामुळे कुठेतरी एकत्र व्हायला म्हणून शिवभक्त कोकण स्टार्ट झालं. मग आपले विचार मांडायला पाहिजे म्हणून नमन झालं. मग आता तो एक आम्हाला चॅलेंज होता स्टार्टिंगला 6 वर्षापूर्वीचा. आता आपण घेतोय तर आपण चॅलेंज स्वीकारला पाहिजे असं माझं मत. म्हणून आम्ही स्वतःच्या पण पोटाला थोडा चिमटा काढलेला आहे, नाही का. तो त्रास म्हणजे आमचे पैसे पण इन्व्हेस्ट करणं, इकडं तिकडं वाढाताण करणं, थोडक्यात सांगायचं तर आपल्या कोकणी भाषेत, तर हे सगळं झालं आहे. आणि फायनली ती अमाऊंट खूप मोठी आहे तशी, पण ईश्वराच्या कृपेने, स्वामी कृपेनं का म्हणा, पण ते जुळून येतं सगळं. आणि अजून देणारे हात आहेतच आपले स्पॉन्सर्स, त्यांना पण मी आवाहन करेन की शक्य होईल तेवढं सोबत राहा नक्कीच. अशी सगळी धावपळ आहे, कारण ही एक पहिली प्रवास आहे, त्याच्यामुळे त्रास हा आहेच. तो प्रवास जेव्हा होईल त्यानंतर सेकंड naman कुठलं तरी जाईल दुसरं, आणि हा मग ते naman आणि लोककला कोकणची ही जशी इथं राज्य करते कोकणात किंवा ह्याच्यात सगळ्यांना माहीत आहे, naman लागलं की हाऊसफुलचे बोर्ड लागतात किंवा हे सगळा क्राऊड तयार होतो, तर तो धाक तिकडे पण निर्माण होईल आणि आपली लोककला लोकांच्या जास्तच नजरेत येईल असं मला वाटतं.
दशावताराला सरकार मान्यता मिळाली, आपल्या नमनला मान्यता का मिळत नाही असं?
हो. मला असं म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेणं असं होईल मी बोलणं म्हणजे, कारण माझ्यापेक्षा खूप लोकं आहेत या लोककलेत जे लोककला जपतायत आपापल्या पद्धतीनं. मला असं वाटतं की त्यांनी दशावतार जी लोकनाट्य संस्कृती आहे त्यांनी खूप आपला जो पूर्वबाज आहे तो तसाच जास्त टिकून ठेवण्याचा प्रयत्न केला. आपल्यात थोडंफार का होईना आपण इकडं तिकडे एक्सचेंज करण्याचा प्रयत्न करत असतो किंवा समथिंग काही गोष्टी असू शकतात त्याच्यात, किंवा आपण मागायला कमी पडत असू कदाचित, असंही असेल, पण ट्राय करत राहणं हे आपलं काम आहे. त्यासाठी हा पण त्यातलाच एक भाग येतो की आपण हा छोटासा प्रयत्न करतोय. येस, लोकांचं लक्ष आमच्यापर्यंत पोहोचेल naman कलेकडे असं.
धन्यवाद दादा, बहुमोलाची आम्हाला माहिती मिळाली. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir. आणि तुम्हाला पण सर, अक्षय सर तुम्हालाही, तुम्ही निखिल मिरगल दादा, म्हणजे तुम्ही खूप चांगलं काम करताय. तुमच्यासाठी बोलणं पण मला गरजेचं वाटतं, कारण नाही का तुमचे पण पर्सनल पर्सनल जॉब असतील किंवा समथिंग काही गोष्टी असतात, पण तरी कोकण आहे आणि कोकण ह्या शब्दाला धरून तुम्ही काम करता, ते माझ्यासाठी खूप चांगलं वाटतं. आणि असेच तुम्ही सगळ्यांसाठीच अवेलेबल राहता, तसंच सगळ्यांना पोचवत राहा. आणि मला वाटतं की चांगला प्लॅटफॉर्म आहे हा, म्हणजे एक्झॅक्ट न्यूज चॅनल वगैरे असतील त्यांच्या तोडीस तोड तुम्ही तुमचं काम आहे तुमच्या सगळ्यांचेच. Thank you. तुमचं स्पेशल अक्षय दादा, तुमचं निखिल दादा, तुमचं खूप आभार.
आणि धन्यवाद दादा, तुमचं देखील आभार मानतो, कारण 2-3 वर्षापूर्वी आहे ना आम्हाला इथे विरोध व्हायचा, म्हणजे आपलीच लोककला दाखवायला ना विरोध व्हायचा, मग आपलीच naman मंडळ आहे ना आम्हाला सपोर्ट केला, त्यामध्ये तुमचं देखील मंडळ आहे.
हो. ओके ओके. अच्छा अच्छा अच्छा.
आणि आता बघा आपलीच पोरं आहे ना अशीच आपली लोककला दाखवते. तुमच्या आठवणीतील आहे ना तुमच्या नमनमधील एक किस्सा सांगा.
नमनातला म्हणजे आता या प्रवासादरम्यानच खूप किस्से झाले. म्हणजे नाही का, आता आम्ही सरांना फोन करायचो, सर कुठपर्यंत आलं काम, झालं काय, हॅलो, सरांचं असं असायचं, हॅलो हां होणार, सेकंड दुसऱ्या दिवशी हॅलो सर होणार, म्हणजे त्यांच्यात नाही कधीच नाही आला पहिली गोष्ट म्हणजे. आणि दर दिवशी मग आम्ही जे शिवभक्त आहेत ते चर्चा करायची मीटिंगमध्ये, विषय काय, तर आपलं कुठपर्यंत आलं आहे, होणार, म्हणजे ते होणार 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 होतं. आणि ॲक्च्युली आम्ही निगेटिव्ह व्हायचं की पॉझिटिव्ह, की रडायचं हसायचं, या सगळ्या द्विधा मनस्थितीत होत होते. आणि ही सगळी खूप किस्से तसे खूप आहेत तसे पण. आणि म्हणजे <clears throat> हां, आमच्यात सगळीच म्हणजे सगळी मंडळी खूप भारी आहेत. आता आमच्या मंडळीविषयी थोडंसं बोलेन मी, कारण आमचे एकनाथ डिके हे जेव्हा असं स्टार्ट झाला शिवभक्त तेव्हा साथीला तसं हा तसा नव्हतंच काय, फक्त मला माहीत होतं की आपल्याला नमन करायचं आहे आणि मला मंडळ बिंडळ काय हे पण ह्या पण गोष्टी माहीत नव्हत्या. आणि मला साथ झाली असं की मी सर 12वीच्या नंतर D.Ed जेव्हा सह्याद्रीचं काम करायचो ॲज ॲक्टर म्हणून, तेव्हा आमच्यातले कृष्णा हरेकर नावाचे सभापती आहेत आमचे, तर त्यांनी त्यांच्या नमनाला शिकवायला मला नेलं होतं. तर ते एक माझ्यासाठी चांगला पॉईंट ठरला. त्यानंतर मग आता 36 नमनं झाली ज्यांना मी शिकवायला ॲज अ कोरिओग्राफर असेल किंवा अशा लेवलला गेलेलो आहे.
कोरिओग्राफर.
पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा भाऊ केतन किंजळकर नाही का, पहिली वेळ जेव्हा नमन आम्ही लावलं इथं पहिल्या वर्षी 2020ला, तेव्हा असं झालं की आम्ही नवखे, आम्ही जाहिरातबाजीवर ग्राफिक डिझायनिंगवर आपण पब्लिकला आणलं होतं. आणि मी जॉब करायचो, केतनला सांगायचो तू जा आणि ह्यांना बुकं देस, अशाच लेवलला सगळं सुरू झालेलं. आणि एंड आता 2-3 दिवस आहेत तेव्हा 7-8 बुकं परत आले अचानक. आणि ना खूप फ्रस्ट्रेशन आलं यार, की यार आता आपण जातो एवढं ताकद लावली होती आणि साला सगळीच तिकीटं परत येतात म्हणजे काय कळत नव्हतं. आणि तेव्हा त्यांना मी असं डिस्टर्ब होतो, त्यांना पाठीवर हात ठेवला, तेव्हा त्याचं वय होतं 17 की 18 केतनचं. आणि तो पाठीवर हात ठेवला, तो म्हणाला दादा मी आहे ना, टेन्शन नको घेऊ काय, ओके. आणि त्याचा मी आहे कुठंतरी मला असा खतरनाक वाटला, म्हणजे हा छोटा आहे माझ्यापेक्षा भरपूर, पण तो काहीतरी भाव म्हणून देतोय आपल्याला. आणि आता आहे, पण आता त्याची जी साथ आहे माझ्यासोबत केतनची, ती खूप मोठी आहे. म्हणजे काय असेल तर त्याला विचारणं माझं जरी लहान असला तरी पण ते होतंच. अनिल पण आहे आमचा, माझा भाऊ अनिल किंजळकर आहे, आमचे एकनाथ डिके आहेत, शाहीर आहेत. शाहिरांनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा ते गावाला होते. मला त्यांना बोललं सर मला नमन करायचं आहे, चालेल गाण्याचं मी बघेन, अशा लेवलला सुरुवात झाली सगळ्यांची. मग ही सगळी मंडळी एक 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 जमत गेली छान अशी. आणि आता जी मंडळी आहेत शिवभक्तमध्ये ते खूप प्रामाणिक आणि डेडिकेशनने काम करणारे लोक आहेत. म्हणजे एका दिवशी मी कुठेतरी असेल तर ती स्वतः जाऊन रिहर्सल घेणार, अशा लेवलची लोक आहेत. आणि एकमेकांजवळ खूपच सलोख्याने राहतात. मला म्हणजे अगोदर कसं आम्हाला गावाला जाण्याची ओढ होती, आता मला वाटलं ना गावाला जायचं तर मग आम्ही एकत्र येतो नाही का, मग ती मजा मस्ती होते किंवा ते त्या गोष्टी होतात.
बरोबर.
आमचा साहिल आहे डीके, अशी लोकं आहेत की जे ज्यांचं बॅकग्राऊंड पण नव्हतं नमन हे नाही का, अशी पण काही मंडळी आहेत की जी आता ती खूपच हे मानतात, यस असं झालं आहे आपल्या मुलं असं असं होतं आहे सगळं.
बरोबर.
पण याच्यात एक गंमत जरा सांगायची गोष्ट म्हणजे खूप लोकं मिळतात, जातात पण आपल्यातून किंवा काय होतं इकडं तिकडं, पण नाही का एका शब्दावर विश्वास ठेवून जे कायम राहतात. कसं होतं ना, एखादं काम चांगलं चालत असतं ना की लोकं येऊन चार सांगतात आणि वाईट करून जातात, असं पण होतं, खूप वेळा झालेला आहे असा अनुभव.
असं पण होतं.
पण कसं आहे ना, तिथं त्या लोकांना विश्वास ठेवायचा की आपल्या लोकांना विश्वास ठेवायचा हे प्रत्येक माणसाचं काम आहे. तर त्याच्यातून काही टिकली जी लोकं चांगली विश्वास ठेवून, ते आता खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. आणि आता जी जातात परदेशात ती सगळी ही 5 वर्ष टिकली चांगली जी माणसं आहेत, म्हणजे ही ताकून सोला करून बोलतात ना कशी निघेल अशी लोकं आहेत.
बरोबर.
ते भारी वाटतं ते की या लोकांसोबत आपण 5 वर्ष काढली आणि ते आपण एक चांगलं त्यांना काहीतरी देऊन जातो अशा लेवलचं.
तुमचा जो आता प्रवास सुरू आहे, आता नमनच आहे, पण त्याच्या आधी जी कोकणची लोककला जी तुम्ही मी पाहिलं असेल किंवा आज लॉकडाऊनच्या टायमाला मी तुमचे व्हिडिओ पाहिलेत की यूट्यूबच्या माध्यमातून एक छोटे छोटे कंटेंट्स किंवा एक 5-6 मिनिटाचा व्हिडिओ फुल कॉमेडीज असायची.
हो हो, बरोबर बरोबर.
म्हणजे ती जी लोककला आहे तुम्ही तिथपासून जपता, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. हां, ते लोककला म्हणजे ते होतं अंगात पहिल्यापासूनच, तसंही <clears throat> लहानपणापासून काहीतरी करायला पाहिजे ॲक्टिंग किंवा ते ॲक्टिंगचे किडे बोलत नाही काय ते तसं तशा लेवलचं. त्याच्यामुळे ते आता तुम्ही माझ्यासमोर आहात तर ही म्हणजे बिलीव्ह नाही करणार, ते मी ना 10वीला शाळेत असताना ना माझ्या मित्रांना पण त्रास द्यायचो. म्हणजे त्या एखादा चित्रपट आला ना की मग मी असं मधल्या वेळेत बोलून दाखवायचो, अमुक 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 सविनय सादर करत आहे अमुक अमुक हे नाटक, म्हणजे नाही का आता पानकोईल वगैरे असं नाटक बघायची पण इच्छा असायची. मग ते ना ते लिहायचं वहीवर पण नोट करायचं आणि ते बोला ना की आपण जसं विचार करू ना तसं पुढे घडत जातं.
बरोबर.
मला हे माहीत नव्हतं की आपण असं शिवभक्त कोकण सर सविनय सादर करेल किंवा अशा लेवलचं, पण ते एक अलाउन्सिंगची वेड लागलं होतं ना, ते एक वेगळं होतं. आणि त्यानंतर मी पहिला जास्त पगडा जास्त पडला तर एकदा मी जॉबला होतो आणि जॉबला आल्याच्या नंतर एका माझ्या बॉससोबत सावरकर नाट्यगृह आहे तिथं गेलेलो. तिथं गेल्यानंतर ना मला असं वाटलं यार हेच आपलं ठिकाण आहे, इथं येऊन किती भारी वाटतं, म्हणजे ते पडदे बिडदे ते सगळं बघून सीटा वगैरे हे कसं होईल, म्हणजे नाही की आपल्याला एखाद्या प्रदेशाची कुतूहल असतं ते ते तेव्हा पण वाटलेलं यार इथे असं व्हायला पाहिजे, यार इथे आपण राहायला पाहिजे नाही का. आणि नंतर मग ते ते कनेक्ट होत गेलं थोडक्यात सांगायचं तर. आणि मग ते यूट्यूबचे पण व्हिडिओज अशाच पद्धतीनंच करायचो मी माझ्या भावांना वगैरे घेऊन. तेव्हा मला वाटतं जास्त बनवायचे नाही कोणी व्हिडिओ, पण मग मला वेळ होता तेव्हा तो बनवायचा.
बरोबर.
नंतर मग थोडंसं कामामुळे बिझी होत गेलं आणि मग एका एका कंटेंटकडे लक्ष दिलं जातं, तर नमनाकडे जास्त मला लक्ष गेलं त्यानंतर. मग मी बाजूच्या काही गोष्टी मग स्टॉप स्टॉप केल्या असं.
नाही, खूप छान कंटेंट होते ते पण आणि एक मनाला भावणारे आणि खूप सुंदर लेखणी आणि त्यातून जे सादरीकरण होतं ते खूप.
हो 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 हो. Yes yes yes.
आणि
त्यात आमचे अनंत पाले म्हणून होते, ते त्यांनी पण खूप चांगला सपोर्ट केला. आम्ही एक वेब सिरीज पण केली होती त्या मध्यंतरी. म्हणजे सगळे प्रयत्न सगळ्या प्लॅटफॉर्मवर चालू होते, म्हणजे या लोकांना घेऊन काय चांगलं करता येईल असं करून.
ठीक आहे दादा, आता जस्ट naman आपलं सुरू होणार आहे, तर बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद दादा.
हो हो. Thank you so much.
आणि आपल्या सर्वांना परदेशात जाण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you तुमचे.